मित्रांनो, आपल्या कर्जत ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे अनोखा धागा या गारमेंट प्रोजेक्टला भेट द्यायला. तर हे गारमेंट प्रोजेक्ट हे आहे अनोखा धागा, हे आहे टाटा पॉवर भिवपुरी हायड्रो स्टेशनमध्ये. तर आपण आज त्या अनोखा धाग्यामध्ये कसं काय तयार होतं याची आपण माहिती घेणार आहे आणि ती माहिती आपणापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका, ही आपणास नम्र विनंती. धाग्याच्या प्रोजेक्टमध्ये तर इथून कसं काय तयार होतं गारमेंट ते आपण पाहणार आहेत. तर या इथं अशा प्रकारे हे गारमेंट तयार होतं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस तयार होतात. तर ह्या इथल्या मॅडम आहेत, ह्या आपल्याला सांगतील इथं कसं होतात. मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अलका अनिल बडोले, टाटा पॉवर CSRच्या माध्यमातून अनोखा धागा हा सेंटरमध्ये मी काम करते. इथं आम्ही महिलांसाठी काम करतो. इथं आजूबाजूचे बेरोजगार महिला आहेत, आम्ही त्यांना सक्षमीकरण करण्याचं काम इथं करतो. त्याच्यामध्ये आम्ही महिलांना टेलरिंगचं सांगतो. त्याच्यामध्ये टेलरिंगमध्ये कुर्ती, बॅग्स वगैरे अशा, तसेच टाटा पॉवरकडून ऑर्डर वगैरे मिळतात, बाहेरचे ऑर्डर वगैरे येतात. असे काम आम्ही महिलांना देतो, तर त्यांचा त्याच्यामध्ये उदरनिर्वाह होतो.
ओके, एक मिनिट.
ओके. इथं आम्ही ही कटिंग रूम आहे आमची. इथं आम्ही प्रोडक्शन कटिंग करून पुढच्या महिलांना आम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये आम्ही महिलांना काम देतो स्टिचिंग रूममध्ये.
ओके, चला आता आपण स्टिचिंग रूममध्ये जाऊया आणि तिथं महिला आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि इथे ट्रेनिंगसुद्धा चालू आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. चला तर आपण मग पुढे जाऊया.
आमच्या संस्थेमार्फत एक 3 दिवसाचं ट्रेनिंग चालू आहे इथं. आपलं कसलं टाय अँड डायचं तसेच एम्ब्रॉयडरीचं पण ट्रेनिंग चालू आहे. आता आमच्या इथं 40 महिला इथं एम्ब्रॉयडरीला आलेले आहेत, उपस्थित आहेत. 3 दिवसाचा चांगला आम्हाला महिलांचा सहभाग पण मिळाला आणि इंटरेस्टिंग महिलांनी इंटरेस्ट दिलं इथं ह्या कार्यक्रमाला आणि आता आम्ही त्यांना पुढं काम पण देऊ शकतो.
चला आता आपण ते पाहूया कसं ट्रेनिंग देतात ते.
ओके.
त्यांना ट्रेनिंग दिलं जातं ते आपण पाहू शकतो. इथं महिला आलेल्या आहेत आसपासच्या गावातल्या, त्यांना इथं ट्रेनिंग दिले. आता त्या उत्तम प्रकारे त्याचं ट्रेनिंग चालू आहे. तर आपण पाहूया ते कसं ट्रेनिंग करतात ते. त्या जर तुम्ही सांगू शकाल का इथं काय चालू आहे, तुम्ही काय करता इथे?
आम्ही एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्क करतो आहे आणि टाय अँड डायचे प्रकार म्हणजे पिलो कवरला कलरिंग केले, त्याच्यामध्ये आम्ही रनिंग वर्क करतो आहे आणि सगळ्यांना वेगवेगळे करायला दिले, आम्हाला हे दिले.
अरे वा, मस्त. एकंदरीत तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे जे आता चालू आहे, जे टाटा पॉवर कंपनी करते, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
छान वाटतं आम्हाला, वेगवेगळे शिकायला मिळते, इथे ॲक्टिव्हिटी करायला मिळतात आणि इथे सगळं सपोर्ट सिस्टम चांगला आहे आणि म्हणजे भरपूर प्रकारचे कलरचे पण केलेत आणि आम्ही रनिंग वर्क स्टिचमध्ये पण केले.
वरून एक मॅडम आलेले आहेत, ते आता सांगतील तर त्यांचं नाव आणि ते असं कशा प्रकारे ट्रेनिंग देतात ते सांगा.
हेलो, मैं जयपुर से हूँ और मेरा नाम प्रीति खंडेलवाल है। मैं टेक्सटाइल डिज़ाइनर हूँ। मैं यहाँ टाटा पावर के सेंटर में भिवपुरी में साल में दो या तीन ट्रेनिंग देती हूँ डिज़ाइनिंग की और उसमें हम लोग सैम्पलिंग करते हैं। तो अराउंड 50 से 60 वीमेन आती है यहाँ पे उस दौरान और एक हफ्ते की ट्रेनिंग होती है। उसमें हम लोग गारमेंट उनको बनाना सिखाना, मास्टर टेलर भी होते हैं उनके साथ में। फिर वो सैम्पलिंग जब होती है, उसके बाद में प्रोडक्शन होता है। तो अभी जो ट्रेनिंग है हमारी, टाई एंड डाई की ट्रेनिंग है, एम्ब्रॉयडरी की ट्रेनिंग है। उसमें हम लोग कुछ अब नया बना रहे हैं, होम फर्निशिंग के प्रोडक्ट्स बना रहे हैं। उसमें curtain, pillow cover, cushion cover और table runner and table cover, ये प्रोडक्ट्स हम लोग बना रहे हैं। तो उसकी ट्रेनिंग अभी चल रही है यहाँ पे।
Thank you madam, बहुत अच्छा लगा आपसे बात करके.
Thank you.
Sewing centre म्हणजे ह्या इथं सर्व असे ड्रेस बनतात. तुम्ही पाहू शकता इथे कशा प्रकारे ड्रेस बनतात. या इथल्या इथेच बनतात ड्रेस सर्व. हे पहा, असे ड्रेस बनतात, पाहू शकता तुम्ही. हे पहा, असे इकडे ड्रेस बनतात. हे पहा, असे ड्रेस वगैरे बनतात.
नहीं, अब वो करो, वो कर देंगे, अपना काम कर लेंगे।
सांगा आता, इथे तुम्ही इथे काय करता तयार आता?
पडदा पडदा तयार.
आणि इथे काय करतात मॅडम तुम्ही?
Pillow cover.
हे बघा, इथं सगळं एकदम चांगल्या प्रकारे उत्तम दर्जाचं हे सगळं आहे. हे तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. हा उत्तम दर्जाचा कपडा आहे सगळ्या इथेच आहे. इथे या कलरिंग सगळे इकडेच होते. मॅडम, तुम्ही काय करता?
मी हे पडदा शिवते.
हे बघा, हा पडदा आहे. इथं सगळ्या मशीन पण हे सर्व इथं आहे. हा पहा.
दो कलर का है।
तुम्ही पाहू शकता हा पडदा कसा आहे बघा. म्हणजे अनोखा धागा प्रोजेक्टमध्ये या सगळ्या गोष्टी बनतात. सर्व इथल्या इथंच तयार होतं आणि इथंच ते सगळे रूम आहे, तिथे सर्व स्टोअर केला जातो माल आणि
हमारी ये जो संस्था है एक्सेस डेवलपमेंट सर्विस के थ्रू ये हमारा इम्प्लीमेंटेशन एजेंसी का जो काम चल रहा है, यहाँ पे सारी बहनों को रोजगार देना, डेली उन लोगों को नया नया कुछ सिखाना, उसके बाद में पीस जो बना रहे हैं इसका भी इनकम करते हैं ये लोग जो है। काम भी सीख रहे हैं और उसके साथ साथ में हम इनको पैसा भी ये लोग ले रहे हैं जो है। तो काफ़ी अच्छा एक अपॉर्चुनिटी है इन लोगों के लिए और मौका मिल रहा है इन लोगों को काम करने का। तो यही हमारा काम है डेली डेली सब लोग। अभी देखिए, अभी जो ट्रेनिंग हुआ है उसका ये सैंपल बनाया हमने जो अभी, तो ये उसी चीज़ के लिए है। और इसके अलावा ये होम फर्निशिंग के लिए बना रहे हैं हम लोग, नई रेंज हम लोगों ने तैयार की है। तो यही है बस।
Okay, thank you sir.
नमस्कार, मी नलिनी पिंगळे, टाटा पॉवर भिवपुरी. आमच्याकडे इथे धागा सेंटर म्हणून आहे, तर तिथे लेडीज गारमेंट पूर्ण होतं, मतलब kurti, pant, palazzo set, short kurti आणि ज्यूटपासून बॅग, ज्यूटपासून, कॉटनपासून बॅग, वेस्टेज बॅग, वेस्टेज कपड्यापासून बॅग आणि ज्यूटपासून बॅग वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे स्लिंग बॅग असू दे, साधी बॅग, जे काय असेल ते वेस्टेज कपड्यापासून पायपुसणी, वेस्टेजपासून ज्यूट बॅग ही आहे, ज्यूट बॅग आहे, ही बॉटल बॅग आहे ज्यूटची. आणि हे सगळं लेडीज गारमेंट आहे, म्हणजे प्लाझो सेट, कुर्ती वेगवेगळ्या साईजमध्ये, म्हणजे स्मॉलपासून एक्सेलपर्यंत. तर हे आपल्याला चपाती मेकर म्हणजे चपाती भाकरी ठेवण्यासाठी हे पण पूर्ण वेस्टेजपासूनच बनवलेलं आहे. ही ज्यूट बॅग आहे, तुम्हाला पाहिजे त्या कंपनीचा जी असेल तुमचा लोगो, तो लोगो करून तुम्हाला वेगवेगळ्या साईजच्या बॅग बनवून मिळतील.
ती खूप छान माहिती दिली आणि जर सर्व प्रेक्षकांनी जर इथे यायचं असेल तर या ताईंना संपर्क करा. या ताईंचा नंबर मी माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्ही जरूर इथे भेट द्या आणि इथल्या ज्या आजूबाजूच्या महिला आहेत त्यांनी तयार केलेले आहे सर्व आहे, त्यांनासुद्धा रोजगार मिळेल आणि आपल्या माध्यमातून त्यांना एक प्रकारची मदत पण होईल. तर खूप खूप धन्यवाद ताई. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आपणास नंबर. धन्यवाद.